मित्रांनो, आपण बघू शकता सनी ड्रायव्हर, मोहिलशेठ आणि बकासुर तिघं पण त्रिकुट आहे आज. अं, सनी ड्रायव्हर, पहिल्यांदा महाराष्ट्र केसरी मैदान आहे, काय सांगाल आज?
मैदान आज चांगले आहे, म्हणजे मैदान महाराष्ट्र केसरीचे मानाचं मैदान आहे.
बरं, आज अं, कुणाला घेऊन आलाय काय?
वादळ आले.
वादळ आले. अं, मोहिलशेठ मागं आहेत, बकासुर आहे, काय सांगाल आज?
तर मोहिलशेठ जोडीदारच आहे आपलं पहिल्यापासून.
बरं, कसं काय एकंदरीत अं, मैदानात बघितलं की लगेच तुम्ही त्यांच्यापाशी आलाय, बकासूरपाशी आलाय, काय सांगाल बकासूर?
आता हे सगळे जोडीदारच आहे पहिल्यापासून, ते आलो भेटायला त्यांना.
बरं, आज कसं वाटतं एकंदरीत, म्हणजे अं, ही जी बकासूर टीम आहे, तुम्ही पण पुणे भागातले आहे, पुणे जिल्ह्यातलेच तुम्ही एकत्र, कसं वाटतं एकंदरीत?
हम्म.
सगळे तर नंदी तुमचे नाव वगैरे करतात, कसं वाटतं?
चांगलं वाटतंय, सगळ्या नंदींनी नाव केले आपलं, चांगलं वाटतंय.
अं, मोहिलशेठ, मोहिलशेठ काय सांगाल? अं, सनी ड्रायव्हर आहेत,
मित्र आहे आपला जवळचा.
ड्रायव्हर म्हणून बकासूरच्या गाडीवर कधी दिसतील आम्हाला?
काय कधी पण दिसतात.
सनी ड्रायव्हर, तुमचं कधी म्हणजे तुम्ही कधी बसणार बकासूरच्या गाडीवर काय?
तर वेळ आली की बसेल, ह्याच्या आधी पण दोन तीन वेळा बैल पळावलेला मी.
बसलाय हो. काय सांगाल बकासूरबद्दल, काय सांगाल?
बकासूरबद्दल आता काय सांगायचं, जेवढं सांगेन तेवढं कमीच आहे त्याच्याबद्दल.
नक्कीच. अं, आणि आज अं, वादळची गाडी आहे, मागच्या मैदानात वादळ गुलाल राहिला होता, अं, कसं पळतोय वादळला, स्पीड कसं आहे?
हम्म. वादळ आत्ता चांगला पळतो.
चांगला पळतोय. कारण अं, वादळ कधीपासून पळवता काय तुम्ही?
वादळ कमीत कमी सात आठ महिने झालं पळवतो.
पळवतोय. स्पीड कसं आहे वादळला काय?
चांगलं स्पीड आहे.
बरं, अं, एकंदरीत अं, सनी ड्रायव्हर म्हणून तुमचं म्हणजे ड्रायव्हिंग तुमचं फेमस आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आपलं पहिल्यापासून ड्रायव्हिंग चांगलंच आहे.
हम्म, हम्म. अ,
लोक आपल्याला चांगला प्रतिसाद देतात, त्याचप्रमाणे आपण गाडी चांगली आणतो.
आणि मागच्या वेळेस तुम्ही एक कौतुकास्पद गोष्ट केली होती, ती म्हणजे शाकीर ड्रायव्हर यांना वाचवलं होतं. अ, मोहिलशेठ, तुम्ही काय सांगाल? त्या तुम्ही तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
हो बघितलं. नाही, असं कोण कोणासाठी तर उड्या मारत नाही, पण तो एक असा वेगळा पोरगा आहे की ते सगळ्यांवरती जीव लावतो. नाही जो भेटन त्या संग बोलणार, आपलं खेळतं बिळतं नातं ठेवणार.
हम्म. नक्कीच अ, मित्रांनो, अ, सनी ड्रायव्हर नक्कीच अ, कौतुकास्पद कामगिरी केली होती त्यावेळी. अ, आज गट किती आहे वादळचं काय?
अजून नाही काय माहिती मला.
बरं, तरी आम्हाला हे म्हणजे थोडक्यात अ, तुम्ही नक्की लवकर दिसाल बकासूरच्या गाडीवर. अ, नक्कीच अ, कसं काय वाटतं एकंदरीत, म्हणजे आता तुम्ही मैदानात प्रत्येक आता ही महाराष्ट्र केसरी मैदान आहे, मागच्या मैदानात बकासूर अ, ही वादळच्या गाडीवर तुम्हीच होता, कसं वाटलं एकदम म्हणजे गुलाल घेऊन दिला त्याला त्यावेळी?
हम्म. चांगलं वाटलं तर मला काय आनंद, खुश होते, आपण खुश. माय बैल मैदानात गोलालाच राहिले.
नक्कीच, बरोबर, नक्कीच आज पण अ, नक्कीच वादळ कमाल करून दाखवू ही तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद. आपल्या सर्वांचे लाडके ड्रायव्हर अच्युत ड्रायव्हर, जे की रील स्टार झालेत आता, अ, आज निमसोडच्या महाराष्ट्र केसरी मैदानात दाखल झालेत. अच्युत ड्रायव्हर, आज अ, महाराष्ट्र केसरी मैदान पहिल्यांदा काय सांगाल?
मैदान इथं चांगले होते मैदान इथं पहिले पण इथं गाड्या पाहिलेल्या चांगल्या.
हम्म. एक रजिस्टर म्हणून खाती मिळाली म्हणजे सगळ्यांना उत्सुकता वाटते. आम्ही पण तुमचे व्हिडिओ बघतो नक्कीच. चांगलं एक ऍक्टिंग पण करताय तुम्ही.
हं, तसं काय नाही, कधी तर व्हिडिओ टाकतो एखाद्या मी, मनात येईल तसं.
बर, पण रील्स बर, पण भारी वाटतं एकंदरीत. अं, ही लाईफ आणि ती लाईफ कशी वाटते?
हम्म. तसं काय नाही, ते असं माझ्या मूडवर राहते व्हिडिओ बनवणं.
बर, आता मेन म्हणजे आपल्या मथुरकडे वळतो, कारण अं, तुमच्या आवडीचा बैल आणि तुम्हाला कधी नाराज करत नाही मथुर, काय सांगाल हो?
हो हा, मथुर रुद्रा पाहणार आहे आज.
पण आज खऱ्या अर्थानं तुम्ही म्हणजे एक मथुरसाठी एक निष्ठा आणि ड्रायव्हर तुम्ही थोडक्यात आहे. अं, राहुलबाई आणि तुमचं प्रेम तुम्ही सांगा, काय सांगाल?
काय नाही, अं, बैला पण तितकंच प्रेम आहे, दादांच्या पण आहे.
अं, कुठंतरी म्हणजे मथुर अं, ज्यावेळी असतो आणि जिद्दीची लढत असते त्यावेळी तुम्ही ड्रायव्हर असता आणि तुम्ही एकदम म्हणजे असं धप्पा दिल्यासारखं करता की म्हणजे थोडक्यात कसं काय एवढं तुम्हाला जमतं म्हणजे थोडक्यात?
नाही, बैलाला स्पीड पण तेवढा आहे ना.
बर, आणि आज मथुर आणि रुद्रा पळणार आहे, कसं काय नियोजन झालं होतं?
अं, दोन्ही पण अं, मित्रच आहेत आणि त्यांची गाडी दोन्ही बैल एकत्र गोत्यात पाहणार आहेत आज.
हां, नक्कीच. आणि एकंदरीत ड्रायव्हर तुम्ही आहे, अं, मथुर तुम्हाला पब्लिकनं कसं वाटतो? कारण पब्लिकचा तो भितडच आहे, पण तुम्ही सांगा पब्लिकनं तुम्ही गाडी भरपूर पळवली कोरेगाव मैदानात तर तुम्ही दाखवून दिलं होतं.
पब्लिक काय अं, बादशाह आहे तो, त्यामुळे काही विषय नाही बैलाचा.
आणि आज कोणता गट असणार आहे आपला?
अजून काय नाही बोलले आहेत मला, पण आता लवकरच गाडी पळेल
बर, आणि आज महत्वाचं म्हणजे भाई येणार आहेत का आज?
आज. अजून तर काय मला पण माहीत नाही.
बर, आणि मथुर काल सर्जाच्या दावणीला गेला, तुम्ही पण व्हिडिओ बघितला असेल.
हो हो.
मथुर सर्जा दावणीला म्हणजे कसं काय वाटतं एकंदरीत, म्हणजे तो नंदी पण पळतो, त्या नंदीबद्दल पण काय सांगाल?
दोन्ही बैल एकत्र बघितल्यावर चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतं.
हम्म.
अं, कधी निघाला होता तुम्ही रेठरेवरून?
मी सकाळी सहा वाजता निघले.
लांब असेल तुम्हाला, पण अं, फाटी एकंदरीत तुम्ही ह्या फाटीवर पळा म्हणजे पळवली गाडी, कशी वाटते फाटी?
हो. तर मी दोन तीन वेळा एक नंबर केला इथं.
दोन तीन वेळा.
हम्म.
आणि आज कसं वाटतंय एकंदरीत, म्हणजे वातावरण बघून काय वाटतंय?
वातावरण चांगलं आहे.
बर,
आता इथून पुढं मैदान आता सारखी चालू होणार, आता पाऊस पण उघडलाय.
नक्कीच नक्कीच. आणि एक रील म्हणून तो तुमचा शौक आहे, तो वेगळा शौक आहे थोडक्यात, पण ही म्हणजे ख्याती मिळाली तुम्हाला म्हणजे.
ना, तसं काय नाही, मग रील स्टार हो एक
हा, आणि कारण समालोचक तुम्हाला म्हणतात की रील स्टार आजची ड्रायव्हर, त्यावेळी कसं वाटतं?
हा, मोरेंनी जे पहिल्यांदा पण रन मशीन नाव पडलं, परत रील स्टार म्हणतात आता.
हा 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 एक म्हणजे वेगळीच ओळख निर्माण झाली आहे. आणि इन्स्टाला पण मित्रांनो आजची ड्रायव्हर त्यांना नक्की फॉलो करा, कारण त्यांचे व्हिडिओ मस्त असतात, एक चांगले ऍक्टिंग पण करतात.
शंभर टक्के.
आणि आज म्हणजे मथुर आणि रुद्रा गट किती असेल तो म्हणजे तो नंतरच कर.
अजून काय नक्की मैदान नंतर काय.
नक्कीच नक्कीच, खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी तुम्हाला. आज नक्कीच तुम्ही परत एकदा रन मशीन म्हणून तुमचं परत नाव निघालेच, हीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, तर आपल्या सर्वांचा लाडका नंदी ज्याने महाराष्ट्र केसरीचा एक नंबर केला मागच्या मैदानात, तो म्हणजे एकनाथ दादा कंदूर आणि उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा आदत किंग राजा या निमसोडच्या मैदानात दाखल झाला आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
पहिल्यांदा मागच्या वेळेचं हार्दिक अभिनंदन आणि आज पण महाराष्ट्र केसरी मैदान आहे, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल पहिल्यांदा?
मैदान तर आहे चांगलं, रितसर मैदान होतं इथं.
बर, आज राजाला घेऊन आलाय, कधी निघाला होता काय?
निघालो सकाळी साडेपाच वाजता निघालो.
मला वाटतं राजाचा स्वभाव जरा आगाऊ दिसतोय का नाही, कारण की अं, रागीट आहे जरा थोडक्यात, कारण अं, मागच्या मैदानात पण बघितलं आपण मुलाखत घेत असताना जरा शांत उभा राहत नव्हता.
रागीटच आहे. हो, हम्म.
म्हणजे त्याला स्वभाव कसा वाटतो तुम्हाला काय?
नाही, तापट स्वभावाचा आहे पहिल्यापासूनच, असताना गरम गरम स्वभाव.
बर. हा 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 अं, आज कसं काय नियोजन असणार आहे?
आज नियोजन आहे चांगलं.
चांगलं आहे. आज ताई पण असणार आहेत उपस्थित.
हो, ताई पण उपस्थित असणार आहे. आज बुंग्याबरोबर पळताना दिसेल.
बर बर, राजा आणि भुंगा.
हो,
आ, मित्रांनो, अं, भुंगा खरं तर बिनजोडला चांगला पळतोय, पब्लिकचं भिताड म्हणून समजतात. आणि आज कंदूरकरांचा राजा, आदत राजा आणि भुंगा, काय सांगाल हो, कसं नियोजन झालं होतं?
नियोजन पहिली पण एक वेळ गाडी पळाल्या, चांगली पळाल्या, कडनं पळून दोन नंबर केला होता.
बर बर.
आज मोराचे किसन शेठचा फोन आला होता की आपली गाडी परत पळवायची आहे.
हम्म हम्म हम्म. बर.
म्हणलं पळवूया इथं महाराष्ट्र केसरी चांगलं पाहिजे.
अं, खरं तर म्हणजे स्पीड तर लागलंच गाडीला ह्या. त्या भुंगा नंदीबद्दल भुंगा नंदीबद्दल काय सांगाल तुम्ही?
तुला सोड की येऊ तिकडे, त्याचा काय प्रश्न नाही, बैल पळतोय दोन्ही खांदी कडच आहे तो पण बैल, काय टेन्शन नाही, गाडी पळते चांगली.
हां हां हां. अं, म्हणजे नियोजन कुणी केलं होतं, ताईंनी आपलं का तुम्ही?
नाही, किसन शेठनी फोन केला होता ना, आम्हीच नियोजन केलं होतं.
बर.
सुरेश भाऊ आमचा मॅनेजर.
माझं आप्पा ड्रायव्हर असणार
आज बघूया त्यांचं नाना आणतील शक्यतो गाडी किंवा आप्पा.
ना? बर, नक्की. कसं म्हणजे अं, सामंजस्य कसं जुळून येतो, कारण दोन ड्रायव्हर असले तर कसं होतं?
तसं काय नसतं, गाडी पळण्याला महत्व आहे, ड्रायव्हरला महत्व नाही.
बरोबर, हां नक्की, बरोबर
ड्रायव्हर काय दोन्ही पण त्यांचा पण एकनिष्ठ ड्रायव्हर आहे, आमचं पण आहे तर.
बरोबर बरोबर
आणि शेवटी ड्रायव्हरला कुठला जरी ड्रायव्हर असला तर त्याला पण नावासाठी तो गाडी हाणत असतो, त्याचं पण नाव होतंय ना.
बरोबर. नक्कीच नक्कीच. मित्रांनो बघू शकता, अं, अर्जुन पण आलाय मित्रांनो, मागच्या मैदानातला एक नंबरचा मानकाने आणि कंदुरकरांचा राजा सुद्धा या मैदानात मा- आलेला आहे. नक्कीच आता गट किती असणार आपला?
गट सतरा नंबर गटात पळताना दिसेल.
सतरा नंबर गटात. नक्कीच अं, खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. परत एकदा आज अं, आदत म्हणून नाव गाजवली, हीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.